नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शरद पवारांकडून RSSचं कौतुक. गेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीचा दारुण पराभव तर महाविकास आघाडीचा दणदणीत विजय झाल्याचं पाहायला मिळालं होतं. तर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं अनपेक्षित बहुमत मिळवत आपली सत्ता कायम टिकवली आणि राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार स्थापन झालं. दरम्यान गेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीनं मिळवलेल्या यशानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थात RSSचं कौतुक केलंय. विधानसभेला संघानं केलेल्या प्रचाराचं शरद पवार यांच्याकडून कौतुक करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. विरोधकांना घवघवीत यश मिळवण्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामाचा मोठा वाटा असल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. काल झालेल्या पक्षाच्या बैठकीत शरद पवार यांनी हे वक्तव्य केलं असल्याची सूत्रांची माहिती आहे. विधानसभा निवडणूक हातचा मळ असल्याचा आम्ही समज केला होता, असं मत पक्षाच्या बैठकीत शरद पवार यांनी व्यक्त केलं. इतकंच नाही तर लोकसभा निवडणुकीत आपल्याला घवघवीत यश मिळाल्यानं आपण गाफील राहिलो असल्याचंही शरद पवार यांनी म्हटलं असल्याचं सूत्रांकडून समजतंय.